नमस्कार. फॅन्ड्री सिनेमातून अभिनेत्री राजेश्वरी खरात या अभिनेत्रीनं मराठी सिनेमा इंडस्ट्रीमध्ये पदार्पण केलं आहे. या सिनेमात तिनं साकारलेली शालू रसिकांना खूपच भावली आहे. त्यामुळे आजही तिला लोक शालू म्हणून ओळखतात. नुकत्याच एका मुलाखतीमध्ये राजेश्वरी खरातनं आता तिला वेगळ्या धाटणीची भूमिका करायची असल्याचं म्हटलं आहे. पैसे कमवण्यासाठी सिने इंडस्ट्रीत आलेले नाही, मला छान अभिनेत्री व्हायचं आहे, असं यावेळी तिने म्हटलं आहे. एवढंच नाही तर या मुलाखतीत तिनं मराठी कलाविश्वातील गटबाजीवर देखील आपलं मत व्यक्त केलं आहे. ग्रुपिझममुळे तिच्या हातून मराठी मालिका निसटल्याचं तिने सांगितलं आहे. राजश्री मराठीला मुलाखत दिली. यावेळी तिला मराठी इंडस्ट्रीच्या गटबाजीचा तुला कधी फटका बसला का, असा प्रश्न विचारण्यात आला. त्यावर राजेश्वरी खरात म्हणाली, हो, सतत मला फटका बसतो. मला कोणतीही सिने पार्श्वभूमी नसल्यामुळे आजही माझे निर्णय मला स्वतःच घ्यावे लागतात. मी कोणत्या ग्रुपची मेंबर नाहीये. त्याचबरोबर बॉलिवूड साऊथ नाही तर मराठी इंडस्ट्रीमध्ये देखील मोठी गटबाजी आहे. मराठीत ग्रुपिझम खूप जास्त आहे. अनेक लोक मला अक्षरशः म्हणाले की तू पण आमच्या टीमची मेंबर हो, म्हणजे ग्रुप ग्रुपने काम करत जाऊ. ग्रुपने काम केलं तर मला कुठेतरी चुकल्यासारखं वाटतं, ते बरोबर वाटत नाही. अशा वेळी तुमचं मानधन कमी केलं जातं. आम्ही तुम्हाला काम देतो आहे तर तू थोडंसं ॲडजस्ट कर. एवढंच नाही तर तुझ्याकडे कॉस्ट्युम असतील तर आण, तू तुझं मेकअप कर वगैरे अशा गोष्टी केल्या जातात. परंतु माझं म्हणणं आहे, मी माझे कपडे का आणू, ते माझं काम थोडी आहे. खरं तर हे मराठी इंडस्ट्रीतील ग्रुपिझममध्ये हे असं घडलं जातं. एवढंच नाही तर ते फक्त त्यांच्याच लोकांना पुढाकार देतात. वाईट लोक सगळीकडेच आहे, परंतु इंडस्ट्रीला बदनाम करण्याचं काम या ग्रुपिझमच्या लोकांनी केलं असल्याचं देखील यावेळी त्यांनी म्हटलं आहे. एवढंच नाही तर तिने पुढे म्हटलं आहे, मला 2-3 मालिकाच्या ऑफर्स आल्या होत्या, त्या केवळ आणि केवळ या ग्रुपिझममुळेच, त्या केवळ आणि केवळ मराठी इंडस्ट्रीतील ग्रुपिझममुळेच माझ्या हातातून गेल्या. मला ज्या भूमिकेसाठी विचारलं होतं त्यासाठी जिला कास्ट केलं होतं तिचं फिल्म बॅकग्राऊंड चांगलं होतं. तिचे आईवडील इंडस्ट्रीशी संबंधित होते. दिग्दर्शक आणि प्रोडक्शनमधल्या काही लोकांनी हिला घ्या, ही चांगली आहे असं म्हणत तिची निवड केली. मला एक माणूस सांगत होता की मी त्यांना सांगत होतो की हा चांगला चेहरा आहे, तिच्यापेक्षा चांगलं काम ही करू शकेल, परंतु त्यांनी त्यांचं नाव ऐकवलं. खरं तर हेच मराठी इंडस्ट्रीचं दुर्दैव असल्याचं यावेळी तिने म्हटलं आहे.